आमच्या कल्याणचे आले ते एकविरेला.
जय एकविरा.
हॅलो.
हॅलो.
हा मावशी, कल्याणच्या नाही, जर्मनीवरून आला ते. हाय करो. जय एकविरा, जय एकविरा, हा जय एकविरा.
से एकविरा.
जिंकलो ना. हा मा.
ए बाळा घे.
Hello hello, nice to meet you, nice to meet you. Where you from? Germany. Oh, I am Kalyan. Okay. Okay ना, बाय बाय. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, खूप दिवसात आज ब्लॉग बनवतोय आणि आता आम्ही चाललेलो आहे एकविरेला. आमचे सगळे दहीहंडीची पोरं आहेत. तर तिकडे आपली बस थांबले, मस्त जाऊ एकविरेला. तिकडे फार्म हाऊस वगैरे बुक केलेला आहे. तर चला मित्रांनो, असं कंटिन्यू राहा, जाम मजा येणार तुम्हाला. आणि आम्ही सकाळी आता चार वाजता निघलो एकविरेला जायला. तर चला गाईज, पटापट जाऊ. चला गणपती बाप्पा. चला गाईज, पुन्हा ब्लॉग बघा. गणपती बाप्पा, एकविरे माते की. गाई मस्त की बस ने बसलो ना, मला जागा नाही उरली, त्यामुळं हॉट सीट आहे आपली एकदम. हे बघा, या झाडवरती बसलोय. तर चला आता सगळी पोरं आपली ना, बाकीचे कार मध्ये गेले ते. आता मंगेश आहे. अंगात अंगात येणार नाही ना आज? हा हा, अंगा अंगात नको आणू हा का मंग्या. हा. चला गाई, मस्त दर्शन वगैरे घेऊ पहिले एकवीरेला, मग नंतर फार्म हाऊस जाणार आपण तिकडे मजा करायला. गाईज, फायनली आता पोहोचलो आहे एकविरेला. हाय माऊलीचा एकविरे माते के आये आये. चला गाईज, आता मस्त फ्रेश वगैरे झालोय ना, आम्ही आता पोहोचतो एकविरेला. कपडे चेंज केले तर मस्त जाऊ आता वरती, दर्शन वगैरे घेऊ, व्हिडिओ वगैरे काढू. नंतर मग डायरेक्ट फार्म हाऊस जायचं आपल्याला. बाकीची पोरं गेलं ते ना, बाकीची पोरं आहे सगळी आपली. तर चला जाऊ आणि भाऊ गर्दी किती आज रविवार पण आहे.
काडी आहे का? काडी मामा.
फोटो काढा, फोटो काढा.
Please please please.
दादूच्या व्हिडिओ आम्ही टीव्हीला लावून बघतो.
Thank you thank you.
Voting पण करा मग दादूसला. अरे करतो आम्ही.
बिग बॉस मध्ये आला डायरेक्ट.
बिग बॉस पण बघतो दादूचा, अगदी बिग बॉस.
काढून टाकू पूर्ण. सध्या आपला प्रणित भाऊ आहे, हा भाऊ जाईल तर अजून मजा येईल.
एका साईडून दादू
अक्षय,
अक्षय, हे दादा आहे अक्षय.
एक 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 लाख. एकविरा माते की.
Thank you thank you thank you thank you.
आवाज वाढव, आवाज वाढव, आवाज वाढव. दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, आवाज वाढव. एक मिनिट, एक मिनिट.
चला यो, bye bye bye.
Thank you दादा. Ekvira माते की.
Hello hello, nice to meet you, nice to meet you. Where you from? Germany. Oh, I am Kalyan. Okay ना, बाय बाय. चला गाईज, आता आमचं दर्शन झालं, तर आम्ही चाललो खाली ना. आपली सगळी पोरं इथं, स्वतः मंगेश धुले सोबत आहे आपल्या. लय शॉपिंग केली काय काय अरे का. चला, बाकीचे पण पोरं आहेत. दे ना, एक पाकिट तर दे. चला गाई, जाऊन आता बसमध्ये इकडून डायरेक्ट फार्म हाऊसला यायचे. पोरांना पोरांना असं आले कधी जातोय फार्म हाऊसला. दारू नाही पिता बाई. चला, आपले कल्याणचे मित्र. हा हॅलो, हा, या. हे आमच्या कल्याणचे आले ते एकविरेला. हॅलो.
हॅलो.
हा मावशी, कल्याणच्या काही जर्मनीवरून आला ते. काय करो. जय एकविरा, जय एकविरा, हा जय एकविरा, या जय एकविरा. Okay, bye bye. मग चला जाऊ काय. हे कल्याणला राहतात हे दोघं, अं, भाड्याने आला ते. आता द- साडेपाच हजार भाडा जाणार, पण आपल्या रूम मध्ये घेतल्या त्यांना प्रयाला. ही पॅन्ट लय भारी बॉबी देओलची. बॉबी देओल वाटते, बॉबी देओल.
ए विमल कोणी खाल्ले काय?
अगं, या- या- याचा याचा पाय मुरगटले उलट. एवढी भूक लागली तर नाही जायचं ना. बघ तोंड कसं केलं असं आहे. असं हे तोंड ही अशी थोबाडा ही. माझा तोंड असं असता मी फाशी घेतली असती पहिले. <laughs> बघा ना किती, बघा ना हे आई याचे फॅन्स आहेत हे सर्व.
पांबलेला.
बघा हे ना. हो झाला का बरा? अरे उचला याला, चला हे उचला याला. चला आईचा तुझ्या तर मस्त घेतले मिठाई ग.
जाऊन दे त्यांना, त्यांना
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
चला चला.
पोरा हो, रस्ता सोडा.
मागे ये ना, ये मागे ये ना.
भाई एक मिनिट सरका सरक.
ए त्याला थांबव रे तिथं. या या
फोटो काढा सगळ्यांचं काढा.
हा एक
आजी चला आजी.
हा, ये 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 ये. काढा फोटो. पोरांनी दिलाय आम्हाला. दर बाळा.
ए बाळा घे शेट. ओ सेठ देखो ना, वो हमारा शेट.
काका दिलता मी नाही. अगं इकडे कधी आली तू? कधी आली?
जिंकलो ना.
हा
भावीने आपल्याला बोल, मी काल आले हो आम्ही.
हा मा आप ए मग जिंकलो आपण,
अरे माझी पोर आल्या.
हे
जिंकलो माहिती तुला.
काय बोलतोय?
नाही काढल्या मी पाठवतो पाठवतो तुला.
माझ्यावर पाठवलं जरा जरा पाठवलं कोणी ना, आपला दुसरा स्टाफ नाही पाठवला नाही तो झालाय कधी पहिले टाकले नंतर तर आपण हसायला नाही मला पाठवलं कोणी.
कधी कुठे एकटी आली का? मी दोन दिवसात करायचं तो तो झाला टाकले. तुला पाठवला नाही का ते? पाठवतो पाठवतो मी.
मग तू सगळं पाठव पोरा माझे आले.
<laughs>
अरे मामे त्यांना चांगली दे चांगली.
कुठे राहते? एकटे रे तू? कुठे आहेत ना?
तिथं चल ना.
ना मी येतो तशी येतो मी. हा
ल- लांब आहे तिथं स्वरा स्वरा येतात.
हा बघू मी आलो येतो हा.
मला फोन कर.
हो जा जा, नीट जा तू, नीट जा तू, नीट जा का.
या तुम्ही खरंच सगळे जण. हा हा हा.
चला बाय बाय
एकविरा माते की.
की जय.
हे करायचं असलं ना, वोट करायचा असला ना, केलंय ना.
मी केला मी केला मी मी केला ते. ऐक ना, त्यांची टीम हरली आता, चौघ गायब ते आपल्या नादी लागतात ते आई.
चालेल चालेल. हा मग आता कधी आपला
जा जा नीट जा तू, मी फोन करतो तुला. हा जा नीट जा.
मग ये ना जरा तिथं ये ना.
आलो तर येतो मी दर्शन दर्शन बिर्शन घेते मी, दर्शन बिर्शन घेऊन आलो तर येतो मला पण.
नाही नाही ते आमची सगळी जावई वगैरे. मला फोन कर.
हा बस थांबला तिथं, फोन करता तुला मी.
इथून असं आहे चालेल.
चालत चालत हा जा नीट.
हा
Bye bye.
आता आम्ही चाललोय फार्म हाऊसला, पण ही बस बघा आता, बस अटकून बसले अशा प्रकारे इथं. ह्यो आता एक किलोमीटर चालत चालत जायचं सगळ्यांना उलट. आता हे ड्रायव्हर बोलतो काय टर्न नाही होणार पाटकचा. बघू आता काय, पोरं तर वैतागला ते, पोरांना झाले कधी जेवतो आम्ही. हे अशी पालापाली होती पोरांची. मग
आता जाते चालेल रात्री.
चला आता काय टेन्शन घेऊ नका आता. काही आता आमचा भाऊ भेटला आम्हाला. हा थांब ना आता, कोण बसलं माझं आता बा, मी माझी काय चूक ओंकार याच्यामध्ये, आता काय करू मी? आपला भाऊ भेटला आता. ही बघा सगळी पोरं आता पायी पायी येतील ना, मी चाललो गाडीवरती. काय भाऊ? चला. हा चला.
घेऊन जा मग अक्षय.
आता ही सगळी पोरा हे बघा, ही आखी पायी पायी चालला ते. तुमचा भाऊ स्कूटीवर चालले. हे बॅगा
सोडून परत ये मग आम्हाला घ्यायला.
<laughs> भाऊ चल, भाऊ चल, आपल्या मागे लागतील लोक, चला.
बघू ना काय एखाद असेल देऊ ना भाऊ थोडा.
हे असे दिलदार दिलदार मित्र भेटतात ना आपल्याला, असे दिलदार मित्र भेटतात.
आमच्यावर पण दया कर भाऊ.
हे अशी पोरं, हे अशी पोरं कुठे भेटणार मला बघायला.
या ना थांबतो मी वरती.
हा चल मस्त मस्त, चला चला या पायी पायी या, पायी पायी या, पायी पायी या.
भाऊ खूप देव म्हणजे देवासारखा आला.
काही आता हे बघा यांना ना तुम्हाला दाखवा, हे बघा एक किलोमीटर ना चालत एक किलोमीटर.
काही काय सांगू,
काय काय गरीब दिवस रे, गरीब दिवस रे, काय गत आले, काय गत आले,
बस नाही नसती गेली आपल्या तिथून.
हे बघा तीन तीन बॅगा घेऊन.
हा, गरीब दिवस आला तर पोरांनो पायी पायी चालायला लागतं तुम्हाला. चला चला या या, हलू हलू या, हलू हलू या या या, ए, चला. काय आम्ही चाललो कसं स्कूटी, आमचा भाऊ भेटा. भाऊ धन्यवाद हा का.
अरे दादा, या बस पेक्षा मोठा टँकर त्या पोराचा आता गेलेला आहे.
हा मग गेला का?
ती बस टँकर जातोय पण याची बस हा घालत नाही.
ऐक नाही, ह्यो घाबरे बसवाला आमचा, त्याला आम्ही बोललो बघ घाल, तो बसवाला घाबरे.
अरे याने आम्हाला इकडून कसा
चला काही आता जाऊ मस्त पैकी ना, भाऊ आम्हाला सोडल. यांना येऊ दे, पायी येऊ दे, कसा येऊ दे, लोलत येऊ दे, आम्ही पोहोचतो तुम्हाला भेटतो. चला तुमच्यासाठी रे, बघा मी गेलो असतो पण तुमच्यासाठी, तुमच्यासाठी मी, तुमच्यासाठी मी नाही, मी नाही जाते गाडीवर.
बॅग घे तू, बॅग घेऊन जा.
चला पायी पायी यांच्यासाठी रे आपला फुकट तुम्हाला राग बी रडतील बिडतील तुम्ही.
भाई प्रेम प्रेम प्रेम.
चला आता जाऊ आपण काही. आता आपल्याला ना इकडं जायचे पायी पायी, इकडे फार्म हाऊस आहे आपला.
पाय पाय गेला असता ना भाई.
ए एक राऊंड दे ना मला, दे ना, दे ना एक राऊंड दे ना.
सोड ना.
चला गाई जाऊ ना, तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो. गाई चला आता आम्ही बसलोय जेवण करायला ना. तुम्ही आपली पोरं सगळी बघू शकता इथं नुसती धार मारले. या सुयोगने तर पाच बार खाल्ले उलट, काय माहित कशा ते समजत नाही मला. पण एवढी आवडले का तुला बिर्याणी? तेव्हा इथं बिर्याणी तर म्हणा भाकर चिकन ना, बसायला जागा नाही उरली आम्हाला उलट. सगळा सगळी पोरं आपली मस्त जेवायला बसला फार्म हाऊस वरती. आपण पण जेवण करू. <laughs> आई बाबा बाबा बा, हे गुन्हेगार आले गुन्हेगार. हा हा हा, मारू क्या गोली?
बोल रहे क्या?
गोली मार, गोली मार, <laughs> गोली मार मांग्या तू. बोल ना आता, बोल ना, घाबरला का? घाबरला का? घे चिंता घे, चिंता धरा, चिंता धरा, चिंता धरा त्याला, चिंता धरा.
गाई बघा आखी पोरं बघा, बच्चे हावरे बघा, हे बच्चे हावरे.
ती बसायला आवड.
हे यांना यांना बस मध्ये बसायचे, पण यांना माहित नाही बस कुठे. बघा हे बघा हे बघा गाई. आता आम्ही निघलो फार्म सोडून. आता संध्याकाळी सहा वाजला. माझा का नाक घसा जाम झालंय. नाही बाई, आमची पोरं आखी बच्चे हावरी.
नुसता गोंगाट.
चला इकडं चला, आईच्या आईला तुम्ही चला गाई चला. मंग्या मंग्या चप्पल चोरले कोणतरी, चोर लोक भरला बोलतो.
चार्जर पण सोडत नाही विचार.
<laughs> गाई चला जाऊ पटापट ना.
विचार करा मग. अडॅप्टर घेऊन पलतान
बस कुठे ही कोणालाच माहित नाही बस कुठे. तर बघा पोरा इथे हावरी बघा पळाली बघा, बघा पळाली बघा.
कशासाठी? जागा पकडायला.
यांना उठवल मी आता, मला जागा भेटलो. गाई गाईस नुसती पळापळी बघा. हे बाई बच्चे बघा, बच्चे हावरे आला ते.
ती पुढं बोलतात, आम्ही मागं बोलतो.
याई आम्हाला याई आम्हाला हरवले बघा. ही वीस तीस पोरा बघा इथं बघा, हे बघा कशी वीस तीस पोरा. आता बघू आता बस मध्ये जागा भेटणार रे. ती बघा ती बघा ती बघा, बायलीची झाली ही ना.
गेली गेली गेली.
नाही नाही यांना उठू आपण, उठू.
पळा.
मला आईला मला तुमच्या आईला. गाईज चला फायनली पोहोचलो आम्ही आता. हे बस आहे आपली. ही तुम्हाला दाखवतो महा बायलीची पोरा, ही बारीक बारीक पोरा. ए शिव्याना देऊ रे, ए शिव्यान द्यायचा ब्लॉग चालू आहे. चला बघा मस्त सीटा खालीच आहे. चला चला भांडण नाही, जागा द्या रे, जागा द्या. चो चो हा आलो आलो आलो, जागा आहे बाबू, जा पुढे जा. आलो आलो आलो. हे बघा ही दोन घंटा पहिले आली पोरा. चला काय निघू, जाम पोरं थकला आपली.